मोदी सरकारकडून थोड्याच वेळात लोकसभेमध्ये वक्फ सुधारणा विधेयक मांडलं जाणार. 8 तास होणार चर्चा. टीडीपी आणि जेडीयूचा पाठिंबा, इंडिया आघाडीचा मात्र विरोध. वक्फ सुधारणा विधेयकाचा हिंदुत्वाशी संबंध नाही, उद्योगपतींसाठी वक्फच्या जमिनींवर डोळा. संजय राऊत यांची केंद्रावर टीका. भूमिका माध्यमात नाही तर सभागृहात मांडणार असंही केलं स्पष्ट. सत्तेच्या खुर्चीसाठी काही जणांनी हिंदुत्व सोडलं. ठाकरेंच्या शिवसेनेच्या भूमिकेवर शिंदे सेना आणि भाजपाचं टीकास्त्र. चुलत्याच्या कृपेनं माझं बरं चाललंय, बीडमधील कार्यकर्ता मेळाव्यात अजित पवार यांचं वक्तव्य. तर बीडमधील वाळू राख खंडणी गँगला सुतासारखं सरळ करायचंय, दादांचा इशारा. बीडमधील आश्रमशाळांच्या शिक्षकांचं आंदोलन, अजितदादांच्या ताफा अडवण्याचा खरं तर प्रयत्न. आम्हाला न्याय द्या अन्यथा आत्मदहन करू असाही दिला इशारा. राज ठाकरे यांच्या गंगा नदीवरील वक्तव्यावरून दादरमध्ये शिंदेची सेना आणि मनसे आमने सामने. समाधान सरवणकर यांच्याकडून मनसेला डिवचण्यासाठी ही बॅनरबाजी. मनसैनिकांचा संताप, पालिका अधिकाऱ्यांनी बॅनर हटवला. मुंबई हायकोर्टामध्ये आज दिशा सालियान प्रकरणी सुनावणी. केस रिओपन करून चौकशी करण्याची दिशाचे वडील सतीश सालियान यांची मागणी. तर वकील ओझा यांच्याकडून न्यायाधीशांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराचा पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांवर निशाणा. राजकीय शस्त्रानं कलाकारांची मुस्कट दाबी आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटण्याचं काम सुरू, एक्सपोज करत कामराची टीका. बुलढाण्यातील शेगाव खामगाव महामार्गावर तिहेरी अपघात. खासगी बस, एसटी बस आणि चार चाकी गाडीचा अपघात. अपघातात 5 जणांचा मृत्यू, 24 जण जखमी. राज्यामध्ये अवकाळी पावसाचा तडाखा. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा जोरदार पाऊस. कोकणात सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीला सुद्धा पावसानं झोडपलं.